धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणाची मागणी करत करमाळा येथे उड्डाण पुलावर चढून एका युवकाने शोले स्टाईल आंदोलन केले आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षण लागू होण्याच्या मागणीसाठी करमाळ्यामध्ये दुपारी मोठी खळबळ उडविणारे आंदोलन झाले. करमाळा तालुक्यातील खांबेवाडी येथील किशोर शिंदे नामक युवकाने अशा प्रकारे आक्रमक पवित्रा घेत जातेगाव टेंभुर्णी मार्गावरील शहरालगत असलेल्या देवीचा माळ रस्त्यावरील काम बंद असलेल्या या उड्डाणपुलावर चढून अशा प्रकारचे हे शोले स्टाईल आंदोलन केले. यावेळी आपली मागणी मान्य व्हावी, अन्यथा उडी मारून किंवा विषारी औषध पिऊन मी जीव देईन, अशी तीव्र भूमिका या युवकाने घेतली. त्यामुळे परिसरातील नागरिक आणि प्रशासनाची तातडीने धावपळ सुरू झाल्याचे चित्र निर्माण झाले. सदर प्रसंगी अनेकांनी खाली उतरण्याची विनंती करूनही आंदोलनकर्ता युवक खाली उतरत नव्हता. आपल्या मागणीवर शासन आणि प्रशासनाकडून योग्य आश्वासन मिळावे अशी मागणी त्याच्या वतीने केली जात होती. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यात सध्या विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने सुरू आहेत. सदर मागणीसाठी झालेल्या विविध आंदोलनात किशोर शिंदे याने सहभागही यापूर्वी नोंदविलेला आहे. या पार्श्वभूमीवरच करमाळ्यात अशा प्रकारे त्याने केलेल्या या शोले स्टाईल आंदोलनाने प्रशासनाची मात्र चिंता वाढवली आहे. दरम्यान अचानक झालेल्या या आंदोलनामुळे पूल परिसरात मोठी गर्दी जमा झाली होती. संतप्त झालेल्या शिंदे यांना खाली उतरवण्यासाठी पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. युवकाची समजूत काढून त्याला सुरक्षित खाली उतरवण्याचे प्रयत्नही सुरू झाले. मात्र मागणी मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार अशी भूमिका त्याने घेतली. सदरबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी संवाद साधून आरक्षण मुद्द्यावर बैठक लावण्याचे आश्वासन दिले. तसेच रासपचे अंगद देवकते, प्राध्यापक शिवाजीराव बंडगर, बाळासाहेब टकले तसेच धनगर समाज बांधवांनी मध्यस्थी केली. त्यानंतर शिंदे यांनी आपले आंदोलन स्थगित केले. दरम्यान पुलावरून खाली उतरल्यानंतर माध्यमांशी बोलत असताना आंदोलनकर्ते किशोर शिंदे यांनी धनगर समाजाच्या आरक्षण मागणीकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे, ते दुर्लक्ष शासनाने करू नये. शासनाला आपण 10 दिवसात 10 लाख ईमेल पाठवून मागणी मान्य करण्याची मोहीम राबवली, मात्र कोणतीही कार्यवाही झाली नाही. आपल्या मागणीकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले आणि त्यामुळेच हे आंदोलन करण्याची वेळ आली. सरकारने या आंदोलनासाठी मला प्रवृत्त केले. सत्तेत नसताना आरक्षण देऊ म्हणणारे आता सत्तेत आले आहेत, मात्र दुर्लक्ष करत आहेत, असा आरोप ही शिंदे यांनी यावेळी केला. या प्रसंगी धनगर समाज बांधव तसेच इतर बहुजन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.